नमस्कार, मी कैलास साबळे, the panther टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. बातमी आहे उल्हासनगर महानगरपालिकेची. महानगरपालिकेमधील शासन आणि प्रशासन यांच्या स्वतःच्या कार्यालयातील केबिन किंवा अँटी चेंबर हे लाखो रुपये खर्च करून बनवले जात आहेत, परंतु ज्या कर्मचाऱ्यांच्या जीवावरती यांच्या उठाठेवी आणि सेवा उपलब्ध केली जातात त्याच कर्मचाऱ्यांचा जीव धोक्यात आलेला आहे. सदर कर्मचाऱ्यांना बसण्यासाठी कार्यालयाच्या बाहेर जी जागा आहे तिथे वरील जे प्लास्टर आहे ते प्लास्टर सातत्याने वरून खाली पडत असते, त्यामुळे कित्येकदा कर्मचाऱ्यांचा जीव बचावला गेलेला आहे. परंतु या सगळ्या गोष्टीकडे कोणाचंही लक्ष नाहीये. सदर प्रांगणामध्ये महापौर, सभागृह नेता, विरोधी पक्ष नेता यांची कार्यालय आहेत, जिथे सातत्याने त्यांचे येणं जाणं असतं, शेकडो कार्यकर्त्यांचं येणं जाणं असतं, परंतु त्या कर्मचाऱ्याकडे त्यांच्या सुरक्षेकडे कोणाचंही लक्ष नसतं. शेवटी असा प्रकार कधीपर्यंत चालणार? सदर प्रांगणातील दृश्य आपण बघू शकता. वर पाहाल तर आपल्याला दिसेल की कधीही सिमेंट पडू शकते, प्लास्टर पडू शकते, येणाऱ्या काळामध्ये एखादी मोठी अप्रिय घटना घडू शकते, परंतु ह्या सगळ्या गोष्टीकडे लक्ष दिले जात नाही. आणि त्यातल्या त्यात सदर पडझड लोकांना दिसू नये म्हणून ठेकेदाराचे लाड पुरवण्यासाठी इंटेरियरचे जे काम चालू आहे त्याच्यावरती सिमेंट आणि प्लास्टर पडून त्याला देखील पोक आलेला आहे. महानगरपालिकेमध्ये जनसेवेच्या नावाने आलेले सदस्य हे आधी तरी लोकप्रतिनिधी म्हणून नावाजले जातात, परंतु नंतर त्यामध्ये काही रोखप्रतिनिधी याच नावाने शहरामध्ये नावाजलेले आहेत. परंतु यापुढे देखील त्यांनी जनतेच्या सेवेसाठी काहीतरी कार्य करावे, त्यामुळे असे होणारे जे घोटाळे आहेत ते थांबतील. उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये अनेक घोटाळेबाज आहेत, कित्येक पकडले गेले आणि परत त्याच पदावरती आलेले आहेत. अशा प्रकारचे वेगवेगळ्या घोटाळे ह्या पालिकेत सातत्याने होतच आहेत, परंतु आता ह्या सगळ्या प्रकरणाकडे आयुक्तांचं कसं ध्यान जाईल आणि ते ह्याच्यावर काय कारवाई करतात याच्यावरती सगळ्या जनतेचं लक्ष आहे. अन्यथा अशाच प्रकारे घोटाळे होत असतील आणि ज्यामध्ये महानगरपालिका परत बदनाम होईल. सदर प्रकरणामध्ये आयुक्त यांचं लक्ष घालतात हे त्यांच्यावरती अवलंबून आहे, अन्यथा चौकशी चालू आहे हेच त्यांचं ब्रीदवाक्य यापुढे चालू राहील का याकडे सगळ्या जनतेचं लक्ष आहे. आपण आता इथेच थांबूया. आपण पाहत राहा the panther times.